संजय गांधी निराधार अनुदान योजना पात्र लाभार्थी यांना किती आर्थिक सहाय्य मिळते? या योजनेअंतर्गत लाभार्थ्यास एक व्यक्ती निराधार कुटुंबाला 500 रुपये प्रतिमाह, एकपेक्षा जास्त लाभार्थी निराधार कुटुंबाला रुपये 900 प्रतिमाह आर्थिक सहाय्य देण्यात येते. संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी अर्ज कोठे करावा? अर्जदार यांनी शासन निर्णयानुसार आर्थिक सहाय्य प्राप्त करण्यासाठी दोन प्रती चावडीतील तलाठी कार्यालयात सर्व कागदपत्रांसह अर्ज करावा. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या अर्जाची छाननी कोण करते? संबंधित तालुक्याचे नायब तहसीलदार अथवा तहसीलदार यांनी समितीचे सदस्य सचिव म्हणून छाननी करून संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या समितीसमोर निर्णयासाठी ठेवतात. त्यानंतर समिती लाभार्थ्यांची निवड करते. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या कुटुंबाचे उत्पन्न किती असावे? लाभार्थी कुटुंबाचे प्रतिवर्ष रुपये 21,000 पर्यंत उत्पन्न असावे अथवा दारिद्र्यरेषेखालील कुटुंबाच्या यादीत नाव असणे आवश्यक आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना पात्रतेसाठी आवश्यक असणारी कागदपत्रे कोणती? वयाचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, असमर्थ्याचा अथवा रोग्याचा दाखला, अनाथ असल्याचा दाखला, अपंग असल्यास प्रमाणपत्र, कोणत्याही शासकीय किंवा निमशासकीय किंवा निवासगृहाच्या अंतर्वासी नसलेबाबतचा दाखला.